चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सर्व शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आलाय शेती मित्रच्या माध्यमातून एक अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 5 जून नंतर संपूर्ण राज्यात होणार जोरदार पाऊस. सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की 5 जून नंतर आता संपूर्ण राज्यात होणार जोरदार पाऊस. पण इथं प्रश्न उद्भवतो की 5 जून नंतर जर राज्यात या ठिकाणी जोरदार पाऊस होणार असेल तर सध्या जो Mansoon आपल्या राज्यात पोहोचला याच्यामुळे 5 जूनपर्यंत काय मोठ्या प्रमाणात पाऊस होणार नाही का? Mansoon पोहोचून देखील पाऊस हा कमी का होत जाणार आहे? आणि अशा परिस्थितीत लाख मोलाचा सवाल की पेरणी योग्य पाऊस हा कधीपर्यंत या पावन मायभूमीत होऊ शकतो? जर याच्याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असेल इथं सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा, जिथं आवडेल तिथं लाईक करावा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करावा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करावं, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 5 जून नंतर संपूर्ण राज्यात होणार जोरदार पाऊस. जर 5 जून नंतर राज्यात जोरदार पाऊस होणार असेल तर यामागची कारणे कोणती? पेरणीयोग्य पाऊस हा कधीपर्यंत पोहोचणार? आणि लाख मोलाचा सवाल की सध्या तळ कोकणात पोहोचलेला पाऊस हा या ठिकाणी आपल्याला पाऊस मोठ्या प्रमाणात देणार नाही का? आणि महत्त्वाचा प्रश्न की इथून 5 जूनपर्यंत आपल्या राज्यात जोरदार पाऊस होणार अथवा नाही? चला तर मग या सर्व प्रश्नांची इथं जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे. प्रथम बघूयात की Mansoon हा सध्याच्या कंडिशनला कुठपर्यंत आहे. तर बघा मित्रांनो, जर मान्सूनला बघितलं तर Mansoon हा तळ कोकणात पोहोचला, याच्यामुळे पुढील 48 तासात जरी आपल्याला मोठ्या प्रमाणात कोकणात पाऊस होताना दिसला तरी देखील आपल्याला त्याच्यानंतर सर्व आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर पावसाचं प्रमाण हे कमी होताना दिसणार आहे. जरी Mansoon आपल्याकडे पोहोचला तरी देखील त्याच्यात जेवढी शक्ती असायला पाहिजे, ताकद असायला पाहिजे, ती त्यानं सध्या गमावली. याचा अर्थ Mansoon कमजोर झाला. याचा अर्थ आता Mansoon कमकुवत झाल्यामुळे भविष्यात पाऊसच पडणार नाही असा नाही. तर या ठिकाणी लक्षात घ्या की त्याच्याकडे असणारी शक्ती ही कमी झाली, पण त्याला मिळणारी शक्ती ही इथून पुढे 2-4 दिवसाच्या फरकानं आणखीन मिळणार आणि याच्यामुळं 5 जून नंतर आपल्याला Mansoon पुन्हा एकदा मोठ्या ताकदीनं सक्रिय होताना दिसणार आहे.
आणि एक अरबी समुद्रात जी प्रणाली निर्माण होणार आहे त्याच्यामुळे 5 जून नंतर संपूर्ण राज्यात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आहे. म्हणजे इथून 5 जूनपर्यंत आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी दिसू शकतो, पण पेरणी योग्य पावसासाठी मात्र आपल्याला 5 जून नंतरची वाट बघावी लागेल आणि आपल्याकडे 15 ते 20 जूनपर्यंत यंदाच्या वर्षी पेरणी आटोपू शकते असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. त्याच्यामुळे जर आपल्याकडे पुढच्या 2-3 दिवसात जोरदार पाऊस झाला, ओल जमिनीत गेली तरी देखील तुम्हाला सांगतो की या ओलीवरती अजिबात पेरणी करू नका, कारण 5 जून नंतरच आपल्याला योग्य ओल मिळणार आहे, त्या ओलीमध्ये आपण पेरणी करायला हरकत नाही. सध्या धूळ पेरणी वगैरे या नादी लागू नका, कारण Mansoon लवकर आलाय, त्याच्यामुळे पेरण्या वेळेवरती होणार आहेत, घाबरून जायची अजिबात इथं गरज नाही. तर ही होती सध्याची लेटेस्ट अपडेट, सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 5 जून नंतर आपल्याकडे जोरदार पाऊस होणार आहे, जो पाऊस पेरणी योग्य असणार आहे. तुर्तास आपण या ठिकाणी पेरणी थांबवायला पाहिजे. 5 जूनपर्यंत पाऊस कमी जास्त पडला तरी अजिबात ओल असून सुद्धा पेरणी करू नये, एवढीच आपणास विनंती. तर हा संपूर्ण व्हिडिओ आणि ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायच्या होणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओचा आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.